हाय यूट्यूब चॅनेल आहे, तुमचं स्वागत आहे माझ्यामध्ये. आले कल्याण म्हणून आहे, दुर्गडी किल्ला म्हणून आहे, छान आहे. भरपूर गर्दी होती, भरपूर गर्दी होती म्हणून मी काय केला, आम्ही तिघी जणी आलो होतो ॲक्टिवावर. सकाळी आलो होतो 11 वाजता. 11 वाजून आता वाजले 1:30. चहा नाही काय नाही, चहा लवर आहे मी, भूक लागली. मैत्रिणीनं काय केलं, लाईनीला लावलं, बोलले त्यांची जरा कॉल आले, ते लोक साईडला गेले. त्याच्यानंतर गायब झाले ते लोक. गायब झाल्याच्या नंतर एक सेकंद. गायब झाल्याच्या नंतर तिथून गायबच झाले. पण कसं आहे ना, वळखतात, कुणी कुणाला वळखतात. मी काय लाईन म्हणजे मी काय मध्ये डायरेक्ट मी माझे दर्शनाला मध्ये गेले. मध्ये गेल्याच्या नंतर मला तिथून मी डायरेक्ट दर्शनाला मध्ये का गेले, कारण का माझे फॉलोअर्स होले होते. काय असतं ना, काय वळखीवाले असतेच ना फॉलोअरवाले, त्यांनी डायरेक्ट मला मध्ये दर्शन दिलं. मध्ये दर्शन दिल्याच्या नंतर मी डायरेक्ट गेले. मी काय लाईन नव्हती लावली, लाईन इथपर्यंत रे लाईन म्हणजे माझा नंबर यायला अजून 5-6 वाजतील. एक तर मला चहाची तलब झाली, मला भूक पण लागली. आणि या दोघी जणी कुठे गेल्या मला माहिती नाही आहे. आता मी त्यांना शोधते, त्यांना मी मेल्यामध्ये शोधते. बघा, आता मी त्यांना कॉल केला होता, दोघीचा पण कॉल बिझी येतो. आता बघू पुढे जाऊन फिरत असताना काय ना काय घेत असताना भंगार जमा करीत असतील. काय सगळीकडे सगळे भंगारच आहेत ना, तेच जमा करीत असताना त्यांना काम पण काय. चला त्यांना शोधू आता, काय काय करतात काय नाही. दर्शनाला म्हणून दोघींना उपवास आहे, मला तर नाही, म्हणजे मी काय खात पण नाही आहे, 9 दिवस काहीच नाही आहे, तरी पण आपली आहे श्रद्धा देवावर. पण त्या दोघीचं कसं आहे, त्यांनी दोघींना उपवास पकडलाय आणि गाडीवर मला घेऊन आले, चल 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 चल, आवर आवर लवकर आवर, आपल्याला जायचंय, आंघोळ कर फटकीन कर. मला ठीक आहे. तर मी काय केलं, घरचं पटापट आवरला आणि आम्ही निघून आलो 11 वाजता. मला लाईनीला लावलं आणि स्वतः तिथं मेल्यामध्ये बघा. बघायचं का तुम्हाला मेला? छान आहे, गावाकडली आठवण येते, पण छान आहे, मस्त आहे. दिवाळीला मस्त लागतं दिवाळीला. रेड रेड रेड, लाल परी लाल परी, सगळीकडे असतो लाल परी लाल परी.
5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया, काटा की 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया.
20 रुपया, 20 रुपया.
कसा आहे मेला? या दोघीनं तर जिना मुश्किल केलाय माझा. चला.
5 रुपये सेल है.
खातात काय, खातात काय माहिती ते दोघी जणी मला सोडून. तिकडं गाडी लावली होती पार्किंगला, अजून पण गाडी तिकडे, वापस तिकडे त्याच मेल्यामध्ये येते लोक. आता मला वापस हे ट्रॉफिक बघता का तुम्ही? ब्रिजवर ट्रॉफिक आहे. वापस मला इकडून तिकडे बोलवले. आता वापस मला तिकडं जायचं आहे. दोघी जणी ना काहीतरी कारनामे करतात वाटतं, असंच वाटायले मला. पण त्यांचा बदला मी घेणार म्हणजे घेणार. वर आले, तिकडं बोले, तिकडं पार्किंगला गाड्या लागतात, तिकडे आहेत ते लोक. अजून मला भेटले नाही. तिकडंच उभा राहिले असतील ते लोक. पण मला चहा घ्यायचा होता, मला काहीतरी खायचं होतं. मेला पण आहे, तो 7ला चालू होतो. त्या बाजूला पण आहे, मी त्या बाजूला जाईन ना तर तुम्हाला दाखवेन. 7ला चालू होतो. फायनली मला भेटले ते लोक. भूक लागली होती त्यांना, पाणीपुरी खातात. तिथं बसलेले ते दोघी जणी. मी त्या साईडून गेले. इकडून पण एक रोड होता, इकडून गेले. चला बाय. फायनली इथंच ब्लॉग माझा संपवतो. शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय. आणि.